नेपाळमध्ये पंतप्रधानाच्या बायकोला जाळून मारून टाकला. पोलीस स्टेशन, पार्लिमेंट जाळून खाक करून टाकले पूर्ण आणि जे बँकेतला पैसा आहे तो काढून पूर्ण रस्त्यावरती फेकून दिलंय. मित्रांनो, मुरबाड तालुक्यामधले एकशे बारा पर्यटक नेपाळमध्ये अटकला. ते टिकटॉक, इंस्टाग्राम, युट्यूब बंद केला याच्यामुळे हा प्रकार झालाय का? नक्की काय झालं मित्रांनो नेपाळमध्ये? मित्रांनो, ही व्हिडिओ बनवणं एकदम आवश्यक आहे, कारण माझ्या इंस्टाग्राम फॅमिलीला समजायला पाहिजे की बाहेर देशामध्ये काय चालू आहे. चला मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची आपण स्टोरी जाणून घेऊया, नेपाळमध्ये काय झालं नक्की, कशामुळे एवढा हा प्रकार घडला. मित्रांनो, gen Z म्हणजे जे स्टुडंट आहेत ते आंदोलन केला होता. कशासाठी केला होता? टिकटॉक, इंस्टाग्राम, युट्यूब बंद केला याच्यामुळे आंदोलन केला का? नाही मित्रांनो, ही सर्व अफवा आहे. मित्रांनो, नक्की प्रकार काय झाला? बेरोजगारी, तिकडच्या पोरांना नोकऱ्या नाहीये. त्यांचा म्हणणं असं आहे की दुसरे देश पुढे चालला ते आमचा नेपाळच का मागे? पॉलिटिशियन लोकांचे पोरं बाहेर देशात मजा करतात, ते मोठ्या मोठ्या महाग गाड्या घेऊन फिरतात, ते त्यांच्या हातामध्ये महागातले वॉच आहेत, शूज महागातले घालतात, ते लक्झरी लाईफ ते लोक जगतात. ते तिकडचे लोक संतापलेली, त्याही पॉलिटिशियन लोकांचे व्हिडिओ व्हायरल केले की बाहेर देशात यांची पोरं चांगली लाईफ जगतात ते ना आमच्या पोरांना नोकऱ्या नाही. हॅशटॅग नेपो किड्स हा हॅशटॅग व्हायरल झाला तिकडचा. त्याच्यामुळं सरकारने काय केला, यूट्यूब, टिकटॉक, इंस्टाग्राम हा बंद केला. का? कारण सोशल मीडियावरती ती गोष्ट खूप व्हायरल झाली, त्याच्यामुळे तिकडचे लोक अजून संतापली. आम्ही खरं सांगतोय, त्याच्यामुळे तुम्ही हा सोशल मीडिया पूर्ण बंद करून टाकला. मित्रांनो, लोक वैतागली, लोक रस्त्यावरती उतरली, त्याही आंदोलन केला आणि जेवढे आंदोलन करणारी पोरं होती ती सगळी स्टुडंट होते, सगळे अठरा वर्षाच्या खालची मुलं होती. पोलीसवाले वैतागले, पोलिसांनी चौदा पोरांना गोळ्या मारल्या. लोक अजून भडकली. लोकांनी काय केला, पॉलिटिकल लोकांच्या घरात जाऊन घराला आग लावली, पोलीस स्टेशन जाळून टाकला. जेवढे पंधराशे कैदी होते ते फरार झाले. पार्लिमेंट जाळून टाकला, बँकेमध्ये जाऊन बँकेचे पैसे काढून अख्खे रस्त्यावरती उडवले. एक्स पी एम त्यांच्या बायकोला जाळून टाकली, घरामध्ये आग लावून त्यांचा मृत्यू झाला. आणि जेवढे दुसरे पॉलिटिकल होते ते त्यांच्या प्रायव्हेट हेलिकॉप्टरने बाहेर देशात पळून गेले. मित्रांनो, नेमकी काय झालं आहे? मित्रांनो, विषय असा आहे की त्यांना नोकऱ्या नाही आहेत. नेपाळचे जे स्टुडंट आहेत त्यांना नोकऱ्या नाही, ते संतापले आणि अफवा पसरली की टिकटॉक, इंस्टाग्राम, युट्यूब बंद केला त्याच्यामुळे ही गोष्ट आली. नाही मित्रांनो, तिकडचा भ्रष्टाचार आणि लोकांना लोकांना नोकऱ्या नाही, पोरांना काम नाही, त्यांच्याकडे सरकार लक्ष देत नव्हती, म्हणून तिकडची लोक वैतागली. आणि मित्रांनो, आमच्या मुरबाड तालुक्यामधले एकशे बारा पर्यटक तिकडे फिरायला गेला ते ते सुद्धा तिकडे अटकून बसला ते. मित्रांनो, तिकडच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिला आणि फरार झाले. आता कुठे पंतप्रधान हे कोणालाच माहीत नाही. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल सोशल मीडिया एवढा व्हिडिओ व्हायरल झाला, ते पार रस्त्यावरती उतरला, ते जेवढी घरं आहेत ती अख्खी जाळून टाकला ते पॉलिटिकल लोकांची. जे कोण भेटतं पॉलिटिकल त्यांना मारतात ते. मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं मत काय. जय शिवराय.